नमस्कार मित्रांनो, बघा आज काय आहे. आज अं, Deepak आणि Rutujaचा लग्नाचा वाढदिवस आहे म्हणायचं. किती वर्ष झाले आज लग्नाला?
दहा पूर्ण झाली, आजपासून अकरावं चालू झालं.
होय Rutuja, खरं आहे का खोट आहे?
हा, दहा पूर्ण झाले, अकरा चालू.
दहा पूर्ण झाली होय.
हा.
बर, दहा वर्ष झाली लग्नाला आणि हॉटेल चालू केलेस पहिलाच त्यांचं लग्नाचं सेलिब्रेशन चाललंय आपल्या हॉटेलवर. खरं तेच हॉटेलवर एकदम खटमध्ये. म्हणलं चला, जास्त काय कुणाला बोलावलं नाही, काय नाही काय नाही. म्हणलं अं, कापून घ्यावं, परत बाकीची म्हणतेली का आम्ही काय नव्हतो काय होय, असलं काय होऊ ना, तसं काय आहे काय Rutuja?
हा, मग काय बरोबर आहे.
नाही की नाही.
हा नाही ना तसं काय. बरं असं द्या, जास्त म्हणलं भाव करायला नको काय नको. आता त्यांचा कापा केक. चला, रेश्मा आहे, मी आहे, वय रे रेश्मा.
अगं हात लावू
हा, कापा कापा कापा, तुम्हीच कापा, तुम्हीच दोघं एकामेकाला जार आहे. चलो दे तुमचं होय. असं नाही.
नाही सगळ्यांना काय.
काय झालंय इथं, ही टेज बीच एकदम मस्त मध्ये केलंय.
तू चाल बर्थडे साठी चालू आहे हे सगळं
हा, ही सगळे बर्थडे साठीच आहे आणि पहिलाच बर्थडे सेलिब्रेशन
अगं कसं,
ह्या दोघांचा.
चाललंय इथं. हा, ह्या दोघांचा केला. ह्या साईडला इकडे ताईन दादा बी आले ते जेवायला बरं का. असं आता पोरांनी काय अजून
अरे भाऊ कुठे गेले? केक खावायचं.
हो, इकडं केक इकडं काढा की व्हिडिओ.
जेवाय तशी का जेवाय तशी काय आले ती, त्याच्यामुळे काही विचारत नाही. ह्या साईडला इकडे बघा नियोजन कसं केलंय, त्याच्यात काढा.
भाऊजी दिसा नाही तर.
इकडे बघा
माईक नाही साठला माईक. अरे भाऊ काय धंदा, केक तरी खाऊन जायचं.
जरा
बरं.
इकडे बघा की.
हा
काय अॅनिव्हर्सरी का काय?
हो,
हा हा
अक्का घे की.
ओके.
लग्नाच्या अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद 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 धन्यवाद.
व्हिडिओ पण देतो आम्ही.
थांबा.
ह्यांना चारा दोघांना
बर,
थोडं थोडं चारा.
ह्यांचा छोटासा आपलं अॅनिव्हर्सरी म्हणलं साजरी करावी मस्त मध्ये.
खटाखट टकाटक.
हा असं द्या. आणि इथं सगळ्या सुविधा करतोय, त्याच्यामुळं या हॉटेल.
हॉटेल खरं त्यातला सगळं बर्थडेचं सगळं नियोजन करतोय.
हा, आणि योगायोग म्हणायचं, आज किती तारीख आहे?
आज सतरा तारीख आहे, सतरा फेब्रुवारी.
हा,
हॉटेल खरं त्यातला बर्थडेचं नियोजन असतं, केळव केळवण असू द्या तुमचं, पार्ट्या असू द्या, काय बी असू द्या, सगळं होतं इथं.
ती येतच राहते व्हिडिओ सगळं.
तुम्ही फक्त ते यायचं नियोजन करा.
हा, काय म्हणते रे तुझ्या,
काय नाही, भारी
कसं वाटलं,
Rutuja एकदम हॅपी
वातावरण छान वाटतंय, भारी
कसं वाटतंय?
हॅपी.
वाटतंय.
आता ह्या दोघींना निवांत आहेत, आता हॉटेलवर ह्या काय येत नाही होय. ह्यांचं
नाही येत, आमचं पण काम चालू आहे.
काय झालं, ह्यांना सुखी निवांत, कारण संध्याकाळी बी रोज उशीर व्हायचा, पोर लेकर बाळ होय,
त्यांना आरामच भेटणार कसं.
हो बरोबर.
वेळ देता येत नव्हता त्याच्यामुळे होय रे तुझ्या.
हा.
असं द्या. चला मित्रांनो, असं द्या, झाला सगळ्यांनी शुभेच्छा द्या, हॅपी अॅनिव्हर्सरी सगळ्यांनी टाका.
चला आपलं बाहेर एकदा लोकेशन दाखवूया.
ओके.
बघा हे मस्त असं बाहेरचं लोकेशन. आपलं हॉटेल खरंच आहे.
लांबून रस्त्यावरच दिसतंय लांबपर्यंत. तिकडे पण एक बोर्ड आहे मोठा, तिकडे एक बोर्ड आहे लांब मोठा. तिकडचा बोर्ड काढला का आपला?
हम्म तिकडे साईडला
हा, तिकडं तिकडून दिसतंय पाठीमागून तिकडून. आणि हवे लगत हवे एकदम मस्त वाहतोय आणि हवेला चिपकून आपलं हॉटेल. लय लांब हुडकायची गरज नाही, शोधायची गरज नाही. आणि कुणी म्हणाय नको आम्हाला घावाना, लोकेशन सापडाना किंवा ऍड्रेस सापडाना. ऍड्रेस पुन्हा एकदा सांगते, अं, पुणे सोलापूर हायवे, पालखी महामार्ग, इकडून विमानतळाकडे जाणारा रस्ता, तिकडे डायरेक्ट इंदापूरला.
वंजारवाडीचा पुढं,
हा, वंजारवाडीच्या पुढं, गोपीनाथ मुंडे चौक.
उड्डाण पुलाच्या पुढं.
हा, गोपीनाथ मुंडे चौक.
हा, त्या पुढं.
तिथनं आपलं आलं की लांबनच आपलं दिसतोय एकदम मस्त. रेशमाताई पण आहेत वर फोटोला, रवी भाऊ पण आहे, तुम्हाला सगळे दिसतंय. आणि रवी भाऊला रेशमाताई तर तुम्ही सगळेजण ओळखतात. आणि असं कंटिन्यू हळ चालू असते आणि गर्दी पण भरपूर व्हायला लागली. आता सध्या साडेआठ वाजलेले. ओरिजिनल ढवारा मटण थाळी बघा, आणि चुलीवरच आहे बरं का. बऱ्याच जणांना वाटत असन की चुलीवरचा आहे का नाही का गॅसवरचा आहे, पण कंटिन्यू चुली चालू आहे.
गॅसवर
खाली जा चालू इकडे बघा. आणि तिकडे सूप आहे, सूप पण एकदम गरम आणि ते पण चुलीवरच असतं कंटिन्यू. तुम्हाला एकदा म्हणलं दाखवा. आपलं हॉटेल चालू झालेलं बरेच दिवस झालेलं आहे, पण मला काही कामानिमित्त यायला मिळत नाही, वेळ मिळाला. तुम्ही तर बघताय घरचं हे, पण तुम्हाला सगळं दिसाड दोन दिसाड येऊन सगळं तुम्हाला अपडेट देत जाईल, दाखवत जाईल. आणि आपलं आता सगळं चुलीवरचं भाकरी पण आता तुम्हाला चुलीवरच मिळणार. इथं थोडंसं काम चालू आहे, काम थोडं चालू असल्यामुळं थोडस हे राहिलंय, पण इथं जर पण सगळं करायचं सगळं व्यवस्थित. ही झाकून तुम्ही म्हणता हे सगळं उघड्यावरती, पण इथं बाबळीची सगळी सावली असते आणि हा सगळं स्वच्छ झाकून आणि जागा पण सगळी व्यवस्थित आहे, तुम्ही बघून घ्या.
ते वरच हम्म पाला वगैरे पडतो ना त्यात, त्याच्यामुळे झाकून ठेवलं.
आणि इकडे आत पण काम चालू आहे आपलं, पण ते थोडस पत्रा मारायचं राहून गेले. इकडे पण जेवण चालू आहे. ज्यांना वाटेल बाबा कुठं पण बसा मोकळ्या हवेत, ते आपलं टेबल मांडून चालू होते. तुम्ही मागे या. आणि इकडं कस्टमर यायला आता चालू झाले आपल्याला आठ साडेआठच्या पुढून आता बारा पर्यंत कंटिन्यू गिरायक चालू.
संध्याकाळची जास्त गर्दी असते.
हा,
लाइटिंग.
चला कॅमेरा आले.
तुला ते भाकरी बिकरी करू लागा जरा थोडं.
ताट पहिले आपण कसे ताट लावत होतो, आता पण ताट लावायचे एकदम व्यवस्थित.
बरं लागा, चला बरं लागा.
आणि
तर जोडी कशी काय जोडी कशी काय
ते तर एकदम भारी.
तिकडे माईक लावला जोडी कशी मग इधर मग इधर
इकडे ये. आमची बी कशी दिसते सांगा. वाक खाली. हा, ते उंच आहे ना मा
माणसं बघतात तरी.
कसं आहे ते उंच आहे माझ्यापेक्षा, त्याच्यामुळे तिला म्हणलं थोडं वाक. आता सांगा कशी जोडी दिसते.
हा, कशी जोडी दिसते? ह्यांच्याच लग्नाचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आपल्याच हॉटेलला जाऊन सेलिब्रेट करावं. आणि कसं आहे, आपल्या पण हॉटेलला पार्ट्या हे सगळं चालू आहे, पहिल्यासारखं केळवण चालू आहे, बर्थडेचा ही चालू आहे. परत ना आणि कुणी गडवण म्हणतं, कुणी असं असतात, बरंच काय काय पार्ट्या असतात. हा
आणि कंपनीच्या पार्ट्या सुद्धा चालू इथं.
हा चालू आहे इथं.
तुम्ही एक या नाही तर शंभर जण या, नातखोळा जाईल.
हा, सगळ्या पार्ट्या चालू आहेत पहिल्यासारख्याच.
चला मी जातो, मी बिजी, ही मोकळं.
असू दे, आपलं चालू आहे सगळं, जशी आहे पहिली सिस्टीम तशीच चालू आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला सांगा सगळ्यांनी कमेंट करून, छान काहीतरी कमेंट करा व्यवसाय आणि आणि नवीन लोकेशन कसं वाटतंय ते पण सांगा.
नवीन नवीन लोकेशन कसं वाटतंय ते पण नक्की कमेंट करून सांगा.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.